मराठा सेवा संघ जातीय संघटना नाही असं प्रतिपादन शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांनी केलं. मराठा सेवा संघ ही कुठल्याही जातीची संघटना नाही. अठरा पगड जातींना तसंच बलुतेदार व सर्व जाती धर्मांना घेऊन एकत्र काम करणारी ही संघटना आहे. मात्र आजकाल काही विघ्न संतुष्टी लोक मराठा समाजामध्ये आणि इतर समाजामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. याबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून पत्रकारांनी आपली लेखणी चालवावी आणि वास्तव समाजापुढे आणावे असे मत शिवसेना जिल्हाप्रमुख तथा मराठा नागरी पतसंस्थेचे चेअरमन अमोलबापू शिंदे यांनी व्यक्त केले. तानुबाई बिरजे पत्रकार कक्षाच्या वतीने रविवारी गुढीपाडवा आणि नूतन मराठी वर्षानिमित्त पत्रकारांचा स्नेह मेळाव्याचं आयोजन केले होतं. त्यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून अमोलबापू शिंदे बोलत होते. याप्रसंगी विचारपीठावर मराठा सेवा संघाचे पुणे विभागीय अध्यक्ष प्रशांत पाटील, जिल्हाध्यक्ष डॉक्टर जे के देशमुख, शहराध्यक्ष सूर्यकांत पाटील, समन्वयक दत्ता मुळे, संभाजी ब्रिगेडचे सोमनाथ राऊत, केंद्रीय कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ गायकवाड, सकाळचे निवासी संपादक सिद्धाराम पाटील आदी उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना अमोल शिंदे म्हणाले की आज समाजामध्ये विविध जाती जातीमध्ये तेढ निर्माण झाले आहेत. प्रत्येक समाज एकमेकाकडे वेगळ्या नजरेने पाहत आहे. समाजा समाजामध्ये, जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचे काम अनेक वर्षापासून काही विघ्न संतुष्टी मंडळी करत आहेत. अशा गोष्टींना आपला समाज बळी पडत आहे. मात्र मराठा सेवा संघ हा सर्व जाती धर्माला अठरा पगड जातीला एकत्र घेऊन जाणारी संघटना आहे. वेळोवेळी हे सिद्धही झाले आहे. पत्रकारांनी देखील वास्तववादी विचार करून आपली लेखणी चालवावी. एखाद्या घटनेमागची नेमकी घटना काय आहे, त्या घटनेचे समाजामध्ये निर्माण होणारे प्रतिबिंब काय आहेत याचा विचार करून सकारात्मक दृष्टिकोन करून लेखणी चालवावी आणि समाजापुढे आणावे अशी अपेक्षा अमोलबापू शिंदे यांनी व्यक्त केली.
आता समाजामध्ये कशा पद्धतीचं ध्रुवीकरण होत असताना मराठा समाजाची काय भूमिका असली पाहिजे याच्यावर बऱ्याच जणांनी सांगितलं. मराठा समाजाने कायमच मोठा भाऊ म्हणून या सगळ्या जातींना एकत्र बांधण्याचं काम आजवर केलेलं आहे. हे सगळं सांगण्याची गरज नाही. हे दाखले आपल्याला वारंवार गावापासून ते देश पातळीवर नेतृत्व करणाऱ्या आमच्या मराठा समाजाच्या नेतृत्वाकडे बघितलं तर मराठा समाजाच्या नेतृत्वाने कधीच दुसऱ्या जातीला डावलून काम केलेलं नाही आहे, तर सगळ्याला एकत्र नेण्याचं काम शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा विचार सातत्याने जपण्या जपण्याचं काम याआधी नेतृत्वाने केलेलं आहे. आता मराठा समाजाने कुठे नेऊन कुठपर्यंत जाऊन नेतृत्व केलं तर असं जर शोधलं तर बघितलं, पूर्वी आपल्याला माहित नव्हतं, पण आज जर बारीक अभ्यास केल्यानंतर पत्रकारांचे कधी कधी लेख येतात, एक एक विषयामध्ये तुम्ही जे संशोधन करता केलेल्या कामाच्या बाबतीत, तर कोणतंही क्षेत्र नाही की त्यामध्ये मराठा समाजाने उच्च लेवलला काम केलं असा व्यक्ती सापडत नाही, असं कुठल्या क्षेत्रात राहिलं नाही. कारण जे काही उदाहरण आहे वैज्ञानिक क्षेत्र असू द्या, पत्रकारिता असू द्या, नेतृत्व करण्याचे गुण असू द्या, कॉन्ट्रॅक्टदारही असू द्या, या सगळ्याचं नेतृत्व मराठा समाजाने प्रचंड मोठ्या प्रमाणात केल्याचे दाखले आपल्याला भेटतात आणि सगळ्याला घेऊन जाण्याचे.
प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते जिजाऊ छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. जिजाऊ वंदना घेण्यात आली. यावेळी तानुबाई बिरजे पत्रकार कक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक शेळके यांनी प्रास्ताविकातून या कार्यक्रमाची माहिती सांगितली. त्यानंतर विविध दैनिक चॅनलमध्ये काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करून त्यांना पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा देण्यात आले.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.